Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Sir आता राहायला घर पाहिजे सर, राहायला घर पाहिजे फक्त आम्हाला.
दरवर्षी आम्ही इथे येतो, तर आम्ही सगळ्यांना सांगतो की आम्हाला कुठंतरी प्रधानमंत्री आवास योजना द्या, कुठल्या तरी काहीतरी स्कीममध्ये आम्हाला कुठंतरी टाका तुम्ही. आम्हाला पण आमची पण इच्छा होत नाही की तिथं राहावं म्हणून.
पुण्यात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर प्रशासनाने म्हणजे याआधी सुद्धा प्रिकॉशन्स घेतलेल्या होत्या, पण या सगळ्यानंतर आज मुख्यमंत्री पुण्यामध्ये येणार आहेत. थोड्याच वेळात ते पुण्यातल्या वेगवेगळ्या एरियामध्ये लोकांची भेट घेणार आहेत. आत्ता मी पुण्याच्या जुन्या सांगवीमध्ये उभा आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ही शाळा आहे. या शाळेच्या ह्या पहिला मजला, ज्या ठिकाणी तुम्हाला पालिकेचे वेगवेगळे अधिकारी दिसतील, आरोग्य विभागापासून ते अगदी पालिकेचे ॲडमिनिस्ट्रेशन विभागापर्यंत सगळे अधिकारी इथे पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दिमतीला थोड्या वेळात बाकीचा ताफा सुद्धा इथे पोहोचणार आहेत. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात, पण तोपर्यंत इथे गेल्या 2 ते 3 दिवसापासून जे सगळे आश्रित आहेत वेगवेगळ्या भागातून आलेले, त्यांना नक्की काय सुविधा मिळाल्यात का, त्यांची नक्की इथे 2-3 दिवस परिस्थिती काय होती, हे आपण त्यांच्याकडूनच सगळ्यांकडून समजून घ्यायचा प्रयत्न करू. साधारण कोणत्या एरियातून आले तुम्ही ताई?
मुळानगर.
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 आणि कधीपासून तुम्ही इथं आहात?
3 दिवस झाले सर.
3 दिवसापासून तुम्ही इथं आहात.
हा,
बरं, मग आता तुमच्याकडे पाणी ओसरलंय का नाही अजून?
आता सकाळी उसरले सर.
आज सकाळी ओसरलं ना?
हाय अजून हाय, पण हाय थोडाफार, पूर्ण खाली नाही गेले अजून.
पुढे. बरं, काय पोटा पाण्यासाठी काय करता तुम्ही?
काय सर?
पोटा पाण्यासाठी काय करता?
बिगारी काम सर.
घरी काम करता. पूर्ण वस्तीत पाणी घुसलं होतं का?
हा, रोड पर्यंत आलं सर घर. हा, रोड पर्यंत आलं.
घरात पूर्ण पाणी आलं होतं.
सगळं वाहून गेले, वस्तू वगैरे सगळे वाहून गेलेत, घरातले सामान, भांडी वगैरे वाहून गेले.
वाहून गेलं. पण यावेळी तर पालिकेने सगळ्यांना म्हणजे सतर्क केलं होतं ना? पण
केलं होतं सर, पण आम्हाला एवढं माहिती नव्हतं एवढं पाणी येणार म्हणून, ते पण अचानक झालं ना.
अचानक झालं. बरं, मग इथे आता तुम्ही आल्यानंतर काय काय सुविधा मिळाली काय का नाही?
सर आता सध्या तर आहे सर, मिळाली आहे सध्या. 3 दिवस झाला आम्ही इथं आहे, मिळाली आता.
मग काय काय मिळालं इथे? काय तुमची सोय नक्की कशी होती इथे म्हणजे 3 दिवसात?
वगैरे जेवण वगैरे देतात एवढीच.
आता आपण मला दिसतंय आपण शाळेच्या वर्गामध्ये बसलोय, बरोबर? काहीतरी येत तर दुसरी असं काहीतरी बोर्ड होता बाहेर वाटतं. पण मग झोपण्यासाठी वगैरे काय तुमची सोय होती इथे?
हा, ब्लँकेट वगैरे दिलं सर आम्हाला.
हे तर हे चकाचक दिसतंय. कधी दिलंय?
रात्री दिले सर, रात्री दिलेत ब्लँकेट वगैरे दिलेत रात्री.
दिलेत रात्री.
हो,
हे तर आता नवी कोरं दिसतंय, हे कधी दिलंय?
नवीनच दिलेत ना सर, नवीनच दिलेत. हो, नवीनच दिलेत.
सोय केली आहे सगळ्यांची नीट?
केली सर, हो केली.
पण आणखी एक महत्वाचं, आता मुख्यमंत्री येणार आहेत, तर काय मागणी काय मग तुमची आता?
सर आता राहायला घर पाहिजे सर, राहायला घर पाहिजे फक्त आम्हाला.
आवास योजनेला अप्लाय केलं होतं का?
नाही दिले सर.
बरं, एक महत्वाचं या सगळ्यामध्ये म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही या जरा पुढे. तुम्ही कोणत्या एरियातून आलात?
मुळानगर झोपडपट्टीमध्ये सर.
मुळानगर म्हणून चालला. किती वर्ष राहता तुम्ही तिथे?
आता कमीत कमी 35 एकर झालं सर.
एवढे वर्ष? पण मग दरवर्षी पाणी घुसतं तिथे ना?
हा, दरवर्षी घुसतो. पाण्याची लईच परिस्थिती खराब आहे. दरवर्षी हीच परिस्थिती असते आमची. काय लोकांना काय कामगार आहे आम्ही, बिगारी काम कोणी काय हे काम करता. पाऊस आला 3 दिवसापर्यंत इथेच आहे.
पण मग आता 3 दिवस इथे आहे तर त्या म्हणतात की बऱ्यापैकी इथे सोय तुमची, तर मग खाणं पिणं वेळेत मिळणं किंवा मग 3 दिवस आता तुम्ही तर बिगारी काम आहे, त्यानंतर तुमचं पोट आहे,
पावसापाणी काम पण नाही ना साहेब. पावसा पण काम, पाऊस आल्यावर पळत जावं लागतं.
काम नाही आता. हा,
हा, सामान वाहून गेले, काय गेले बघा. रात्रभर तिथेच होतो आम्ही. सकाळी जाऊन साफसफाई करायचं सगळे. ते घाण बसते ना गाळा, ते गाळ काढावं लागतं. त्याची खात्री आम्हाला जास्त. नंतर पाणी खाली गेलं ते जमून जातं. मग पाणी भेट धुवायला म्हणलं खाना लावून धुवावं लागतं.
मग आता तुम्ही तिकडे जाऊन आला का, बघितलं का परिस्थिती काय आज, काय परिस्थिती,
जाऊन आले ना. आज 2 कचरा दिपुटेला आहे ते सर पाणी. हा.
काय झालं?
जास्तीत जास्त रूम आहेत ना डुबल्यात सर, आणि नुकसान भरपूर झाले.
हा,
काहींच्या रूम आहेत ना वाहून गेलेत आणि त्याच्यातलं सामान पण वाहून गेले.
बरं, वय किती तुमचं, काय करता पोटापाण्यासाठी?
माझं 28 वय आहे. मी पोटापाण्यासाठी स्विगी झोमॅटो करतो सर.
डिलिव्हरी?
हो, डिलिव्हरी बॉयचं काम करतो.
शिक्षण किती तुमचं?
शिक्षण 10वी झालं आहे सर.
बरं, मला सांगा आता तुम्ही किती दिवस झाले इथे राहता तुम्ही?
आता 3 दिवस झाले सर.
3 दिवस नाही, इथे 3 दिवस झाले.
हो, हा, इथं 3 दिवस झाले.
आणि मुळानगर म्हणजे जिथून तुम्ही येता तिथे किती दिवस?
माझा जन्मच तिथं झाला आहे.
जन्म तेव्हापासून तिथे जातो.
हो, हा. आणि आमची काय मागणी आहे सर, दरवेळेस दरवर्षी आम्ही इथे येतो तर आम्ही सगळ्यांना सांगतो की आम्हाला कुठंतरी प्रधानमंत्री आवास योजनेत द्या, कुठल्या तरी काहीतरी स्कीममध्ये आम्हाला कुठंतरी टाका तुम्ही.
हा हा,
आम्हाला पण आमची पण इच्छा होत नाही की तिथं राहावं म्हणून. असं असं आहे बघा सर. किती वेळा आम्ही पण तिथंच राहणार.
मग हा, बरोबर.
इथे वातावरण पण तेवढं चांगलं नाही आहे तिथं, आणि थोडं जरी पाणी आलं ना तर डायरेक्ट घरात घुसतं.
बरं,
आणि लवकर इथं शाळा पण गेट पण खोलत नाही कधी कधी शाळेत. तर जास्तच पूर आला तरच इथं यावं लागतं, नाहीतर बाकीच्या वेळी आम्ही सोय करतो स्वतः.
मग बाकीची वेळ काय सोय असते?
बाजूच्या रूममध्ये ठेवतो, ज्यांची घरं वरती आहेत त्यांच्या रूममध्ये ठेवतो सगळी सामान.
स्वतःच सोय करता? हा,
तिथून झालं की मग रोडवर ठेवतो, रोडवर वगैरे.
का रस्त्यावरच ठेवता?
मग मग सोय नाही, इथं नाही येऊन दिलं तर मग रोडवरच कुठं दुकान वगैरे असलं की तिथं ठेवतो सामान वगैरे.
हे बघा सर, हे 25 तारखेचं पूर आलं होतं. 25 तारखेला तर अक्षरशः तिथं कोण आमची सोय करायला पण नव्हतं कोण.
नाही, त्यावेळी म्हणजे पालिका प्रशासनाच्या ज्या काही गोष्टी होत्या, त्रुटी त्या समोरच आल्या होत्या.
आणि
माझं असं म्हणणं आहे की किमान यावेळी सगळ्या लोकांना सतर्क करण्यात आलं होतं किमान. तर मला विचारायचं की किमान तुमची इथे आता तुम्हाला आणलंय तर इथे तरी तुमची नीट सोय लागली की नाही लागली हे मला विचारायचं.
इथं चांगली व्यवस्था केली आहे सरकारने, चांगली व्यवस्था केली आहे.
इथं आहे. हा हा
आणि त्या सगळ्यांना सकाळी नाश्ता दिला, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, ब्लँकेट दिले.
हम्म
रात्री झोपायला ब्लँकेट लोकांकडे नव्हते तर लोकांना ब्लँकेट पण दिले.
हम्म हम्म आता कसं काय
सकाळी आतरायला दिले, सकाळी आज. हा हा, आज दिले.
आधी नव्हतं का बसायला खाली काय?
<laughs>
हा,
आधी नव्हतं सर, आता दिलेले.
हे आता बसायला दिलं
हा, आता बसायला दिले. गारट्यामध्ये बसले म्हणून दिले.
काय? काय
खाली गार लागतं म्हणून दिले म्हटलं.
खाली गार लागतं म्हणून दिले, मग आधी दिलेच नव्हते.
दिले होते सर, आता हातरून दिलते.
बरं, हा, आता हे नवीन दिसतंय आता हे.
हा, रात्री वेगळे, पण हे आता हातरायला दिले.
नवीन दिसतं बरोबर.
मित्रा इकडे, तू कुठून आलायस?
मुळानगर.
मुळानगर. काय करतोस?
बिगारी काम, बिगारी काम.
बिगारी काम करतोस म्हणजे दररोज तू म्हणजे रोजंदारीवरती थोडक्यात तुझा आहे, बरोबर आहे. बरं, मग आता इथे 3 दिवस झाले आहेस, बरोबर आहे, 3 दिवस झाले. मग आता म्हणजे आता पावसा पाण्याची कामं आहेत का रे की नाही आहेत?
नाही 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 नाही.
धंदा आहे का? नाही. साईटवरती वगैरे पण कामं नाही आहेत?
पाऊस जाऊ देत नाही कामावर, तर काय करणार?
नाही.
नाही.
किती वय आहे तुझं?
माझं 23.
23 वय. मुळानगर नावाचा एरिया आहे, तिथून आलेली लोक आहेत ही बऱ्यापैकी. म्हणजे मुळा नदीच्या अगदी काठावरती बाजूला असलेलं सगळं आहे की बऱ्याच वर्षापासून या एरियात पाणी घुसतं. त्यांच्या सगळ्यांची अशी मागणी आहे की किमान त्यांच्या घरांचा प्रश्न मार्गी लागावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा
प्रश्न, आम्हाला फक्त कुठंतरी चांगल्या योजनेत आम्हाला पात्र करून घरं द्यावीत. आमचे डॉक्युमेंट पण सगळे आहेत सर, आम्ही 30-30 वर्षाचे डॉक्युमेंट आहेत, सगळं प्रॉपर आहे, पण तरी पण
डॉक्युमेंट पण आहे. आता हा वडापाव खातोय लेकरू, प्रशासनाने दिलेत का तुम्हाला सगळ्यांना? का आणलेत आता? आणलेत का?
काय सर, नाश्ता दिलाय सर, प्रशासनाने नाश्ता दिलेला आहे.
हा, नाश्ता दिलेला आहे तुम्हाला.
पण आमचं म्हणणं आहे सर, आम्हाला घर पाहिजे, घरांचं नियोजन पाहिजे.
घरांचं तुमचं लागलं
7-8 वर्षापासून ते फॉर्म भरून भरून देतो, मग ते अजून काय तर आपल्याला काय माहितीच नाही अजून.
तर 7-8 वर्षाले फॉर्म भरताय,
फॉर्म भरून देते, मग ते काय पतच नाही अजून,
त्याचं पुढं काय होतच नाही.
पुढंच काय होतच नाही.
मग 7-8 वर्ष पुढं काय होत नाही, त्यामुळे मग शेवटी तुम्हाला इथेच यावं लागतं असं झालंय.
ते मग फॉर्म भरून देते, ते फॉर्म ते गायब होतं, काय ते घर मिळतच नाही. आता किती वर्ष झालं आता.
पण मग योजनेसाठी तुम्ही अप्लाय केलंय मात्र फॉर्म तर भरताय.
हा केले तसं, पण काय फॉर्म भरून देते सगळं ते. मग तसं आपल्याला काय पुढं घरचं काय आपल्याला हेच नाही आहे, मिळणार नाही मिळणार तसं काय म्हणजे पताच नाही ते.
हा, नाही अजून मग ते योजनेमध्ये तुम्हाला अजून लाग काय झालंय या सगळ्यांकडे, म्हणजे मी मुद्दामून इथे थांबलो होतो की नक्की काय परिस्थिती आहे दाखवण्याचा प्रयत्न तुमच्यापर्यंत हा सगळा होता. आणि यामध्ये मेन सगळं होतं म्हणजे मधुबन सोसायटी असेल किंवा मुळानगर असेल, असे वेगवेगळ्या एरियातून सगळे नागरिक इथे आलेत. वेगवेगळे शाळेचे वर्ग आहेत, त्या शाळेच्या वर्गांमध्ये आणखी सगळे आलेले आहेत. थोड्या वेळात मुख्यमंत्री पोहोचतील, तेही यांच्याशी बोलतील. पण मूळ मुद्दा या सगळ्यांचा असा होता की दरवर्षी यांना इथे आणणं आणि एक आश्रयित म्हणून वावरण्यापेक्षा कोणत्यातरी सरकारी योजनेचा लाभ घेऊन त्यांना घरं मिळणं असेल किंवा त्यांची एक कायमस्वरूपी सोय लागणं, अशी त्यांची एक बेसिक मागणी आहे. आता कोणाचा नाश्ता झालाय, कोणाचा नाही झालाय, पण प्रशासनाने त्यांना बेसिक सोयी तरी यावेळी दिल्यात असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणखी काही महत्त्वाच्या या संदर्भातल्या बातम्या असतील, घडामोडी असतील, तुमच्यापर्यंत घेऊन यायचा आपण प्रयत्न करू. तुम्ही Mumbai Tak पाहत राहा, कमेंट्स करत राहा आणि या सगळ्यावरून तुम्हाला नक्की कोणते विषय हवेत ते सुद्धा आम्हाला सजेस्ट करत राहा, त्याचं सुद्धा आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, पुण्याहून मुंबई तकसाठी.